सिरसाळा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते ईदगाह चौक दरम्यान एका पंच्याहत्तर वर्षीय महिलेला दोन व्यक्तींनी लुटल्याची घटना समोर आलेली आहे. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली असून त्या महिलेला दोन अज्ञात व्यक्तींनी इनामदार कॉम्प्लेक्स, ईदगाह मस्जिदच्या बाजूला असलेल्या इनामदार कॉम्प्लेक्सच्या समोरून त्या पाठीमागं घेऊन जात तिच्या अंगावर असलेली सोन्याची पोत व तिच्यापाशी असलेली रोख रक्कम चार ते साडेचार हजार रुपये लुटल्याची घटना समोर आलेली आहे आणि त्याचा सीसीटीव्ही देखील समोर आलेला आहे. त्या सीसीटीव्ही मध्ये दोन अज्ञात व्यक्ती पळताना दिसून येत आहेत. या ठिकाणी ही घटना समजता सिरसाळा पोलीस स्टेशन, स्थानिक प्रशासन व एल सी बी दाखल होत या घटनेचा तपास करत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर काही अवघ्या अर्ध्या तासामध्येच हे सीसीटीव्ही फुटेज हाती लागला असून अवघ्या काही वेळातच ते चोर देखील सापडतील अशी आशा व्यक्त केली जाते. एकंदरीत पाहायला गेलं तर अशा घटना सातत्यानं घडू नयेत यासाठी पोलीस प्रशासन काम करत आहे.